चांगलं नाव महाराष्ट्रात असणारे आहेत. कुस्ती करावी लागेल, नावाला साजेल अशी कुस्ती करा. गावकरी बंधू भर उन्हामध्ये ज्याला जागा मिळाली ते बसले, ज्याला जागा मिळाली नाही ते स्वतःच्या पायावरती उभा राहून कुस्तीचा आनंद घ्यायला लागले. त्यांच्या आनंदामध्ये तुमच्या विजयाची परंपरा भर पडली पाहिजे. विश्वास घेऊ दे पाण्याची व्यवस्था केल्याबद्दल त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे. सत्कार या ठिकाणी साहेबांच्या हस्ते होतो. या चला चला चला. आणि पुन्हा एकदा पटा लागले. शाबास. जबरदस्त हप्ता भरला आणि आकडी लावली. शिवाजी पाटील त्याचं नाव, कापशी त्याचं गाव. धन्यवाद. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेला.